नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आता आपण लोणावळा रेल्वे स्टेशनवरती आहोत. आज आम्ही तुम्हाला एक इथली परिस्थिती दाखवणार आहोत आणि इथं किती जण उपाशी पोटी झोपलेले असतात हे दाखवण्यासाठी आज आम्ही खास इथे आलेलो आहोत. आपण बघताय मंडळी की अनेक जण रेल्वेने प्रवास करत असतात, पण फक्त वडापाव खाऊन अक्षरशः ते इथे आलेले असतात. आता रात्रीचे दोन वाजले. ते खाना खाया ऐसे ही सोए थे?
नहीं. हम्म.
आपण बघताय की बरेच जण न खाताच इथे झोपलेले आहेत आणि आम्ही येताना आता अगदी ताजी भाजी करून आणली आहे त्यांच्यासाठी, डाळ खिचडी बनवून आणली आहे, पोळ्या आणल्या आहेत. मुद्दामच आज आम्ही हा स्वयंपाक थोडा उशिरा केला, कारण बऱ्याचदा प्रवासी फक्त वडापाव खाऊन इथे रेल्वेची वाट बघत असतात. आणि ह्या छोट्या छोट्या मुली आहेत. तुम्ही जेवण केलं होतं का? नाही केलं जेवण. तुम्ही सगळ्यांनी जेवला होतात का नाही? आपण बघताय मंडळी, खरंच अगदी अर्धपोटी किंवा न काही खाता पिताच ही लोक इथे थांबलेली आहेत. आता या आप कहाँ जाने वाले हो?
हम इधर मांग के खाते.
इधर ही मांग के खाते हो?
हम्म.
हम लोग तो हर रोज आते, फिर दिखे नहीं आप कभी हमें.
हम रहते ना, इधरच रहते.
इधर ही रहते.
हाँ.
ठीक आहे, चला तर मग आता आपण ह्यांना जेवण वाटूयात. हे सगळीकडे होळी साजरी केली जातीये. आता उद्या धुलवड आहे आणि अ, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही गोडधोड आहे, पण ही लोक अक्षरशः उपाशी इथे झोपलेली आहेत. तर एक चार घास आपण त्यांना आता इथे भरवूयात, जेणेकरून त्यांनी उपाशी तपाशी निदान सणासुदीच्या दिवशी तरी राहू नये अशी आपली अपेक्षा आहे. आम्ही बरोबर बारा ते तीनच्या दरम्यान रात्री इथे रेल्वे स्टेशनवरती येत असतो किंवा आमची निराधार वयोवृद्ध आजी आजोबांची शोध मोहीम चालू असते. आणि त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की आम्ही जेव्हा जेव्हा त्यांची चौकशी करायचो त्या त्यावेळेस त्यांना भूक लागलेली असायची आणि ते आमच्याकडे अन्न मागायचे. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आता यांना आपण रिकाम्या हाताने इथे यायचं नाही आणि ह्या लोकांसाठी आपण रोज येताना काही ना काही जेवण घेऊनच यायचं. त्यामुळे आता आम्ही रोज इथे काही ना काही डबा घेऊनच येतोय आणि आम्हाला इतके गरजू आजी आजोबा पण सापडतायत, लहान मुलं सापडतायत, अक्षरशः अर्धपोटी ते झोपलेले असतात आणि खूपच बिकट अवस्था आहे ह्यांची. बऱ्याच जणांना नोकऱ्या मिळत नाहीयेत, त्यामुळे ते इथेच असतात, इथेच राहतात बिचारे आणि इथे लोकांकडे मागून खात असतात आणि ती मुलंसुद्धा त्यांच्याबरोबरच असतात. ते जाणार कुठे? नोकरीच नाही तर घर कसं चालवणार, ह्यांना ठेवणार कुठे, हा फार मोठा प्रश्न असतो. आपण बघताय आता हे किती जवळजवळ अडीच वाजत आलेत आता रात्रीचे, सगळेजण जेवायला इथे बसलेत आता. तुम्हीच सांगा मंडळी, ही जेवणाची वेळ आहे का? पण सगळेजण आता जेवण करतात.
आणि आम्ही या सगळ्यांना विचारलं की तुम्ही काय खाल्लंय, तर या बहुतेकांचं उत्तर तर वडापाव हेच आहे. म्हणजे पोटभर ते जेवलेले पण नाहीयेत आणि सगळे कष्टकरी आहेत बरं. हे सगळेजण दिवसभर काम करतात, बिगारी काम करत असतात आणि इथे झोपत असतात.
आम्हाला देखी बना कसं
हा एक अतिशय वेगळा गरजू वर्ग आम्हाला इथे सापडलाय. आता आपण यांना डाळ खिचडी आणली आहे, भाजी पोळी आणली आणि काही उडीद वडे आणलेले त्यांच्यासाठी. हा, उपाशीच झोपली मुलं.
हम्म. वडापाव चारला होता.
वडापाव खाऊ घातला का? पण रोज कोण देणार ना? देतात का लोक जेवायला? दिवसा मिळते, रात्रीचं?
मागून वडापाव ते देतात.
हो ना. नोकरी नाही लागत त्याच्यामुळे हे इथेच राहतात रेल्वे स्टेशनवर आणि दिवसभर लोकांकडे मागून खातात. मग ह्या लहान मुलांच्या शिक्षणाचा तर काय पुढे तर काही विचारच करू शकत नाही.
द्यायचं होतं ना गोदाम.
ना
डेक्कनला असं जात होतो ना, तर त्यांनी पण असं एक क्लीन इंडिया आणि क्लीन त्यांचं हे होतं.
गोळेरी काय तारे
मी पण वेलफेअरमध्ये काम केलेलं आहे.
सर, ह्याला खिचडी द्या.
ते पण.
ताई, तू पण खा ग त्यांच्याबरोबर. हा, त्या बाळाला भरवते तर तू पण खा बर का, उपाशी नको राहूस.
हा. त्याचं जेवण होऊ द्या अगोदर.
मावशी, तुम्हाला कोणी बाहेरची लोक काम देत नाही बरोबर? पण तुम्ही इथंच असता ना दिवस रात्र, म्हणजे तेच तुम्ही रात्री तरी येता ना इकडे, मग
पोरांना माग
शेल्फ.
दिवस दिवसभर तुम्ही मागून खाता ना लोकांकडे. हा हा, मग आता तुम्ही तरी इथं राहताय तर हा परिसर स्वच्छ ठेवायचं आपलं कर्तव्य आहे का नाही?
मागूनच खातो दिवस.
कारण आपण हा वापरतोय, बरोबर की नाही?
दुसऱ्याचे लोक, दुसरे बी लोक झाडू हे मारून शानी भरून टाकतात लोक. गाडी येते ना, गाडीमध्येच भरून टाकतात लोक.
हो, पण कसं आहे, आज त्यांची जबाबदारी आहे का? त्यांनी स्वच्छ ठेवलं पाहिजे का?
जबाबदारी. हा हा.
आपणही वापरतोच आहोत ना हा एरिया, मग आपल्याला स्वच्छ ठेवणं पाहिजे की नाही सांगा.
आपण बी वापर.
आज बघा, आता तुम्हीच मला सांगा, मी तुम्हाला म्हंटल इथं खाली ब्लँकेट टाका, इथं बसा, तुम्हाला ते सुद्धा कसं तरी वाटलं की नाही? हे जर स्वच्छ असतं तर तुम्ही टाकून दिलं असतं की नाही?
वाटला वाट.
आणि त्याच्यावर तुम्ही बसलेच ते व्यवस्थित.
नाही.
आता तुम्ही जमिनीवरती बसून खाल्लं, आम्हाला योग्य नाही वाटत ना जमिनीवर बसून खाऊ घालायला तुम्हाला.
बरोबर.
हम्म. तर आता ह्याच्या पुढे लक्षात ठेवा, कोणी पण अनोळखी असं आलं आणि असं कितीतरी इथे बघा, आता तिकडे बघा दारूच्या बाटल्या पडल्या आहेत, अक्षरशः कचरा टाकलाय, तिथंच पेपर टाकून देतात.
हम्म. हम्म. पेपर जिथं खाल्लं तिथं पेपर टाकतात.
हम्म. मग तर तिथेच तंबाखू गुटखा खाऊन थुकलेलं असतं. बघा बरं किती वाईट वाटतं की नाही.
हम्म.
आज आपला परिसर आहे, बाहेरगावची लोक येऊन इथे भेट देत असतात. ह्या लोणावळ्यात तर किती अनेक अनेक भेट देणारी लोक येत असतात इकडे, हो की नाही?
लय लय लोक येतात वैष्णव येतात.
यात्रेकरी असतात बरेचसे. आपणच आपला एरिया स्वच्छ ठेवला पाहिजे की नाही?
अच्छा.
हा परिसर आपला स्वच्छ ठेवणं आपलं कर्तव्य आहे.
ठेवलं. हा हा.
हम्म? तर याच्या पुढे लक्षात ठेवा, आम्ही रोज इथे येणारच आहोत, पण आम्हाला हा परिसरही स्वच्छ दिसला पाहिजे.
हा, रोजच.
हा, कारण मी तुम्हाला आठवडाभरापासून बघते, आपण नुसतंच वापरणं कितपत योग्य आहे सांगा बरं मला.
हम्म. जशा
आता मावशी, आता लक्षात ठेवाल ना ह्याच्या पुढे कराल ना हे का?
हम्म. झाडून लुटून आणि भरून टाकतात ना.
हा,
आपल्या ते झाडूवाले येतात ना, दोन तीन झाडूवाले असतात ना.
पण ते येऊ द्या, ते करू द्या, पण तुम्ही तुमच्या परीने पण करायचं.
आपल्या आपल्या आमची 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 जागा स्वच्छच करून ठेवतो आम्ही.
करशील ना ग ताई तू पण? तू इथंच राहतीस ना लेकरांना घेऊन. आज ती लेकरं स्वच्छतेत राहणं कितपत योग्य आहे सांग बरं?
हम्म.
हा, तुम्ही तुम्हीच आजारी पडणार आहे की नाही? कोण पडणार आजारी? तुम्हीच. आणि वापरायचे कोणाला? तुम्हालाच, बरोबर ना?
दाखी तिथून.
या लहान मुलांकडे ब्लँकेट वगैरे काही नव्हतं आणि आपण आपल्या गाडीमध्ये असे काही स्पेअरमध्ये कपडे ठेवलेले असतात, ब्लँकेट ठेवलेले असतात, जेणेकरून आपल्याला गरजू व्यक्तींना आणि हे वाटता येतील या दृष्टीने आम्ही हे ठेवलेले असतात. तर आज आता आम्ही या मावशीने आमच्याकडे ब्लँकेट मागितलं, तर आता आम्ही त्यांना ते ब्लँकेट देतोय.
हम्म. हम्म.
आहे, तुम्ही सगळे मिळून वापरा. हे मोठं ब्लँकेट आहे. या ताईला पण एक ब्लँकेट आपण दिले. आता जेवढं होतं तेवढं सगळं तुम्हा लोकांना दिलंय.
डोकरला कपडे घे ह्याला.
हे छोट्याला कपडे नाही,
हा हा, बारके.
सगळ्यांना आपल्याला कपडे आणावे लागणार आहे, त्यांना कपडे नाहीच आहेत. झालं का पोटभर जेवण? नक्की का?
हो.
<laughs> हम्म.